शेतकऱ्यांना कळवलं पाहिजे होतं, परंतु यांचं जवळपास एप्रिल महिन्याच्या पंधरा तारीखला यांनी आता शेतकऱ्यांना नोटिसा काढलेल्या आहे विमा कवच म्हणजे कंपनीच्या कंपनीने की सदर प्रस्ताव ई पीक सातबाराला लावलेला नाही, त्यामुळे ई पीक लावून तुम्ही पुन्हा ते प्रस्ताव सबमिट करा. आज एप्रिल महिना मे महिन्यापर्यंत त्यांची मुदत आहे, म्हणजे आता पैसे देणार हे मे महिन्यात. मग अशा वेळी शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचा मुद्दामून प्रयत्न आहे असा आमचा थेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आरोप आहे कंपनीवर की पैसे यांना शेतकऱ्यांना द्यायचे नाहीये, यांना शेतकऱ्यांना पैसे द्यायचे नाहीत म्हणून जाणून बुजून हे सगळं प्रकरण कंपनीने कुठच्याही कुठच्याही प्रकारचं न कळवता, म्हणजे पूर्वी असं होतं मे महिन्यापर्यंत आंबा बागायतदारांना नुकसान भरपाई मिळायची, पण त्याची मुदत आता एप्रिल महिन्यापर्यंत गेली.
सायलेंट ठेवा ना. सायलेंट सायलेंट.
म्हणजे विमा कवच हे मे महिन्यापर्यंत मिळायचं ते आता एप्रिल, काजूसाठी एप्रिलपर्यंत मिळायचं ते डायरेक्ट फेब्रुवारी केलं, दोन महिने कमी केले.
फेब्रुवारी कमी केली दोन महिने.
मग ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे, कारण कोकणामध्ये पीक उत्पन्न हे काजूचं आजही एप्रिल महिन्यापर्यंत येतं, आंब्याचं मे महिन्यापर्यंत चालतं. अशा वेळी चुकीच्या म्हणजे धोरणं राबवली जात आहेत. म्हणजे विमा कवच ही जी विमा कंपनी आहे नुसती इथे खायला येते का, जमा करायला येते का, असा आमचा आरोप आहे. तिसरा एक अजून शेतकऱ्यांचा असा आहे की एक रुपयामध्ये नाही, एक तीन झाले, तीन मुद्दे घेतो, नंतर बाकीचे मुद्दे काढूया.
एक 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 मुद्द्यावर जाऊया आपण साहेब. ठीक.
महत्वाचे तीन मुद्दे. शेतकऱ्यांना भात भात पिकाचा विषय होता, एक रुपयात विमा काढलेला होता, तर त्यांना अजून नुकसान झालं, त्यांना अजून एक रुपया मिळालेला नाही.
तुम्ही फील्ड व्हेरिफिकेशन करता ना, मग फील्ड व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन सातबारा कशाला पाहिजे? म्हणजे तुम्ही जागेवर जाऊन जर फील्ड व्हेरिफिकेशन करत असाल, आता शेतकऱ्याने समजा नाही केलं तर
त्याप्रमाणे त्याची नोंद करावी आणि त्याच्यासाठी जो सप्टेंबरपासून आपला जो रब्बीसाठी चालू होतो तो पीक विम्यासाठी कालावधी ठरवून दिलेला आहे. त्या
आता हे फळ पीक आहे ते रब्बी नाही, ते वर्षभर आहे ना.
फळ हे फळपीक आहे आपल्याकडे, हा आंबिया बहार म्हणून रब्बीचा हंगाम घेतला जातो आपल्याकडे.
नाही नाही, पण नाही, पण हे दरवर्षी काढतात ना.
हो.
मग ई पीकची तुमची प्रोसिजर एकदा झाल्यानंतर दरवर्षी कशाला लागते त्याला पेपर?
आता
तेच पेपर द्यावं लागतं ना, तुमच्याकडे डॉक्युमेंट असणार, मग दरवर्षी द्यायची काय गरज आहे? तेच जागा तीच आहे ना, जागा तीच आहे, पेपर तेच आहे, मग त्याला काय गरज आहे?
गेल्या वर्षी गेल्या त्यांचा बोलण्याचा मुद्दा, गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतलाय
मला समजत
बरोबर.
तुमच्याच कंपनीकडून, मग अशा वेळी तुम्ही शेतकऱ्यांना नाहक आता त्रास का देताय?
हो.
त्रास कशाला? त्रासच आहे ना त्यांना.
गेल्या वर्षी गेल्या वर्षीपर्यंत.
नाही नाही, आता कसं आहे, आता ऐका, आता मागच्या वेळी माझं म्हणणं काय माहिती आहे, आता आता त्या रब्बीची मुदत संपली, आता तुम्हाला पाहिजे होता रब्बीचा, आता रब्बीची मुदत संपली, आता ऑल.
हो.
का एक मुद्दा बोलतो, ज्या शेतकऱ्यांना तुम्ही आता यादी डिक्लेअर केली आहे ई पीक लावण्यासाठी विमा कंपनी, म्हणजे ह्यांचा एवढा भोंगळ कारभार आहे ना, म्हणजे दरवर्षी आम्हाला आंदोलनं करावी लागतात साहेब. आज पुन्हा एकदा सांगतो की जी यादी तुम्ही डिक्लेअर केली त्याच्यामध्ये ई पीक लावल्याचे शेतकऱ्यांनी आम्ही पुरावे देतो, आमच्याकडे याद्या काढल्यात आम्ही. ई पीक लावलेला आहे शेतकऱ्याचं, सातबाराला आहे. ताबडतोब तुम तुम्ही काय काय ऍक्शन घेणार ते सांगा पहिलं. कंपनी काय करणार? माफी मागणार शेतकऱ्यांची?
त्यांना तुम्ही ई पीक लावले असेल तरी सुद्धा नोटीस दिली.
हा? तुम्ही सरळ, मी मगाशी म्हटलं ना, तुम्हाला पैसे थकवायचे विमा कंपनी म्हणून, म्हणजे तुम्ही उद्या त्याचे पैसे देणार नाहीत ना.
काय माहिती हा प्रकार.
तुम्ही काढला त्रुट नाही तुम्ही मग या साहेब, त्यांनी काढली ना त्रुटी, का काढल्यात मग? त्या शेतकऱ्या त्या शेतकऱ्याचा ई पीक लागलाय ना.
किती शेतकरी आहेत?
नुकसान भरपाई.
किती शेतकरी आहेत?
बरेच शेतकरी.
असे किती शेतकरी आहेत की ज्यांचं ई पीक लागलेलं असताना सुद्धा त्यांना नोटीस गेलेली आहे?
असे
तुम्ही यादी करा, यादी करा, त्यांना लगेच त्यांचा क्लेम आहे ना तो तुम्ही
थोडं वर्गीकरण व्यवस्थित करा तुम्ही.
फील्ड व्हिजिट केले का त्याच्यामध्ये तुम्ही? आता जेवढे शेतकऱ्यांचे जे तुम्ही जे जे काही क्लेम्स आलेले आहेत त्यांची सगळ्यांची फील्ड व्हिजिट झालेली आहे का तुमची?
बऱ्यापैकी झाली.
हा, मग आता याच्यामध्ये काय आहे, तर फील्ड व्हिजिटला त्याच्या सातबारावरचं क्षेत्र आणि त्याचं क्षेत्र मागच्या वर्षी जर त्यांच्याकडे ई पीक नोंदवलेला असेल, आता आंबा काय दरवर्षी जरी आपण शासन जरी म्हणत असेल की दरवर्षी त्याची पीक पाणी करा, तरी पण तो कन्सिडरेशनचा तुमचा हे गेला पाहिजे, अहवाल गेला पाहिजे की यांचं जाग्यावर असणारं जे उत्पन्न आहे, म्हणजे जे आंबा आहे तो जाग्यावर आहे आणि तो मागच्या वर्षी जर लावलेला आहे, या वर्षी गेला, तुम्ही तो क्लेम सेटलमेंटसाठी पुढे पाठवला पाहिजे. जे पूर्तता आहे समजा त्याच्यामध्ये
ह्या ह्या संदर्भात आम्ही साहेब त्यांच्याशी बोलून घेतो की ज्या ज्या शेतकऱ्यांनी नोंद घातलेली आहे आणि आपल्याकडे आता त्यांना पण हे गेलं, म्हणजे त्यांना नोटीस गेली.
ते तर करायचंच आहे.
विमा कंपनी, विमा हो.
कंपनी. कृषी विभागचे कोण आहे? पंचवीस आर्थिक वर्षात जरी कमाई झालेली असेल ना तर ती ग्राह्य होते. काही लोकांचे कसं आहे, एकापेक्षा जास्त सर्वे नंबर उतरलेला असतात, त्याच्यातला एका दुसरा जर सर्वे नंबर आला असेल ई पीकचा तर ती सुद्धा त्याचं नाव आले असं नाही. परंतु असे बी काही नावं असे म्हणतात की जे परंतु नाव
साहेब, विषय लक्षात आला. साहेब, काय करावं लागेल तुम्हाला सांगतो की जे आपले तलाठी आहे, तलाठी, अ, कृषी विभाग आणि विमा कंपनी यांच्या समन्वयातून पीक पाण्याची जर कोणाचे राहिलेले असतील ना, तर तुम्ही जर आदेश दिला तर शंभर टक्के हे कार्य आताच पूर्ण होऊ शकतं.
नाही, आता- हा.
सर, त्यासाठी ती
आता- आता- आता कसं आहे?
नाही, प्रक्रिया तुम्ही म्हणताय की नाही साहेब, तुम्ही लक्षात आहे, पीक पाण्याची नोंद घ्या- घ्यावी म्हटली त्या ठिकाणी रेंज पाहिजे, बाकीच्या अटी आहेत, तलाठी पाहिजे वगैरे सगळ्या अडचणी आहेत. शेतकरी कुठं कुठं फिरणार? जसं आता काजूचा मोसम आहे, तुमची परत मर्यादा आहे त्या ठिकाणी, विमा कंपनीची टाइम लिमिट आहे, पण शेतकऱ्यांना फिरावं कुठं?
नाही, जी आर
शेतकरी शेतकरी आता बागेत त्याच्या बागेत असणार ना, कामात आहे ना.
हो, पण साहेब, काय झालं माहिती आहे का? मेन विषय काय आहे? तुम्ही नोव्हेंबर मध्ये भरून घेता, नोव्हेंबरचं लास्ट त्याचं हे डिसेंबर पासून तुमचा पिरियड चालू होतो. एक तर तुम्ही दोन महिने पहिले कमी केले, काजू झाला कोणालाच माहित नाही. कोणाला माहित आहे? तुम्ही असं नोटीस काढलं होतं की बाबा पहिलं एप्रिल
नाही, त्याच्यामध्ये जी आर झालाय का?
जी आर झाला, पण साहेब शेतकऱ्यांना काय माहित नाही.
नाही, आता ते इन्शुरन्सचे ते एजंट शेवटी जी आर हा शासनाकडून त्यांना मिळत असले त्यांना ते follow करावं
आणि मेन साहेब तुम्ही दुसरं सांगतो, नाही साहेब, पण हे नाही, पण साहेब शंभर टक्के बरोबर आहे, पण तीन महिने झोपले होते का? डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तेव्हा काही केले नाही. आणि आता जेव्हा द्यायचं आलं म्हणजे तेव्हा दोन तीन हे पडलंय की शेतकऱ्यांना द्यावं लागेल. एकदा पाऊस लागला, दोन तीनदा टेम्परेचर अपडाऊन झालं, म्हणजे शेतकऱ्यांना द्यावं लागेल. तेव्हा त्याच्यानंतर साहेब त्यांनी हे केलं. काय करतात कॅल्क्युलेशन साहेब माहित आहे? एकंदरीत त्यांचा प्रीमियम जमतो.
दहा टक्के शेतकऱ्यांचा, नव्वद टक्के केंद्र शासनचा, हे बसवतात साहेब आतमध्ये. आता ह्या वर्षी नऊ कोटी जमला तर आठ कोटीत लोकांना द्यायचा, तर आठ कोटी जमवायचं तर वरच्या शेतकरी
साहेब, हा हा
नाही, आता हे कसं आहे, हे
उडवायचे. साहेब ह्याच्यात काय आहे, तुम्ही तीन महिने साहेब हे केलं पाहिजे होतं, तीन महिने केलं नाही. फेब्रुवारी नंतर हिने नोटीस काढलं, त्याच्यात साहेब काय केलंय, जे उडवतात ना त्यांचे एकही रुपये शेतकऱ्यांना पैसे मिळत नाही. म्हणजे तुमचा प्रीमियम जो भरलेला आहे तो तुमचा हे केलं, तुम्ही ते फेब्रुवारी पण केलं पाहिजे होतं. जेव्हा शेतकऱ्यांना ट्रिगर जेव्हा पडले, तीन तीन ट्रिगर पडले, आता शेतकऱ्यांना द्यावं लागतं. म्हणजे हे डेटा काढतात, समजा यावर्षी बारा कोटी द्यावा लागतो, तो बारा कोटी म्हणजे आठ कोटी जमलाय तर सहा कोटीवर आणून ठेवायचा, म्हणजे वरचे सहा कोटी शेतकऱ्यांना उडवून द्यायचे.
नाही ना मला शेतकरी
ही शासनाची साहेब
नाही नाही आता हे कसं आहे, नाही नाही
नाही नाही,
फसवणूक आहे.
आता आपण
हे काय
ह्यांनी तीन महिने पहिले केलं पाहिजे साहेब.
आपल्या तालुक्यामध्ये आता किंवा ह्याच्यामध्ये काय करूया आपण की मॅक्झिमम क्लेम सेटलमेंटसाठी जे काय आवश्यक आहे फील्ड व्हिजिटवर त्यांच्या तिथं झाडं आहेत, ते त्यांचं रेकॉर्ड येतच ना तुमचं.
व्यवस्थित होईल.
फील्ड फील्ड व्हिजिटचा रिपोर्ट साहेब आम्ही कंपनीकडे पाठवला आहे.
आणि साहेब
म्हणजे शेतकऱ्याची प्रत्यक्ष पाहणी करून त्याची बाबा तिथे झाडं आहेत हा रिपोर्ट आम्ही कंपनीकडे दिलेला आहे.
आणि साहेब ह्याच्यात एक होता, तुम्ही तुम्ही जो शेतकरीचा रिजेक्ट झाला, आता तुमची मुद्द मुदत मध्ये तुम्ही केला नाही, ज्यांचा आला त्यांचा प्रीमियम सुद्धा साहेब दिला पाहिजे. प्रीमियम गोठवून घेतात त्यांचा, म्हणजे कसं आहे प्रीमियम देत नाही, देत नाही देतात की नाही तुम्ही सांगा.
नाही, आता हे हे कसं आहे साहेब, नाही हे हे क्लोज नाही नाही मायकल, हे कसं आहे, हे लास्ट लेवलचे एजंट आहेत, हे डिसिजन मेकिंग यांच्या हातात नाही.
हा प्रीमियम शेतकऱ्यांची फसवणूक आहे ना.
त्यांचे जे वरिष्ठ स्तरावर जे काही कंपनीचे डायरेक्टर किंवा जे बसलेले आहेत त्यांच्यावर ते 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 आहे.
कुठली कंपनी आहे यांची? भारती कृषी.
हे काय शेवटी इथले आपल्याकडचे लोकल माणसं आहेत, आपण
काय होतं माहिती आहे, इन्शुरन्स वाले ना.
साहेब काय होतो, हे तुम्ही बोलताय बरोबर आहे,
यांच्याकडून फार फार काय करू शकतो
पण शेतकऱ्यांची फसवणूक होते ना.
एक ग्रास रोड, पण ह्यांना सगळं माहिती आहे ना इथल्या शेतकऱ्यांना काय हवं काय नको. आता एक लक्षात घ्या, आता फेब्रुवारीपर्यंत काजू आपल्याकडे हंगाम कितीपर्यंत चालतो काजूचा? आपल्याकडे एप्रिल पर्यंत चालतो, मे महिन्याचा सोडून द्या, एप्रिल पर्यंत. तुम्ही तसा प्रस्ताव शासनाकडे पाठवलात का? आज जी आर भाऊ इथल्या शेतकऱ्यांचा एप्रिल पर्यंत काजू चालतो, पाठवला का?
तसा पाठवूया ना. म्हणजे आणि नाही बघा, दोन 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 गोष्टी आहेत आणि दोन गोष्टी आहेत.
कृषी विभागाने जबाबदारी घेऊन नाही ना पाठवला. तुम्ही आंब्याचा सीझन आमच्याकडे मे महिन्यापर्यंत चालतो, मग तुम्ही एप्रिल महिन्यापर्यंत
मे महिने आपल्या सावंतवाडी मे महिन्यात चालू
नाही नाही दोन अजून एक साहेब त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे.
शासनाचा जी आर आला, त्याच्या अगेन्स्ट यांनी
आपण आंबा आहे ना एकदाच लावतो, म्हणजे एकदा लावल्यानंतर आपण त्याला दरवर्षी लोकांना शासनाची अपेक्षा आहे की दरवर्षी ते पीक पाणी करावे, परंतु ते शेतकऱ्याला वेळ आणि ते गोष्टीचं मॅनेज करतात ते शक्य होत नाही. आपण तसा पाठवूया की ज्यांची एक एकदा त्यांनी पीकवर नोंद केली अशा लोकांचे आता आंब्याचं आयुष्यमान भरपूर आहे, तरी किमान पाच वर्ष तरी त्याची
पाच वर्ष तीन वर्ष पाच वर्ष पकडा ना, दरवर्षी तुम्ही करायला
हा, एक रिन्युअल डेट ठेवा, रिन्युअल डेट.
आयुष्यमान पाठवूया आपण.
सांगता. आणि साहेब सगळ्या शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड फोन नाहीये.
एक कृषी विभागाने आपल्याकडून आहे ना तो वाटल्यास संयुक्त पाठवू, म्हणजे तालुका कृषी अधिकारी आणि तहसील कार्यालय आमच्या मार्फत संयुक्त पाठवू की याच्यामध्ये आंबा किंवा काजू त्यांचं आयुष्यमान
प्रस्ताव पाठवा मला आंब्याचा अधिकारी
आंबा, काजू, नारळ, सुपारी हे चार पाच
पिरियड जातो ना,
सुपारी
पिकं जी आहेत महत्वाची ते पाच वर्षासाठी निदान ते हे
हा जे बागायती पिकं आहेत
हा, रिन्युअल ठेवायचं.
निदान ते राहायला पाहिजे.
ते
आणि त्यांची व्हेरिफिकेशन म्हणजे शेतकऱ्यांनी विमा काढून वगैरे वगैरे ते पैसे घेतले असा तो विषय झाला. ऍक्च्युअली फील्डवर हेच नाही, ते नारळच नाही किंवा
नाही ना, पण
बरोबर.
तुम्ही ते भात हे नाही, तरी सुद्धा ते पीक विमा काढला आणि त्याचे पैसे घेतले असं
नाही पण बघा, बाकी मी आम्ही तेव्हा पण जायचं बोलो, आमचा कोकणी माणूस आहे ना, कधी खोटा घेणारच नाही पैसे, लक्षात घ्या.
नाहीच, तेच नाही, इथले माणसं अजिबात घेणार नाही, तो काही विषयच नाही. म्हणून आपल्याला काय करा, तुम्ही यांची
आता एक फक्त ई पीकची जी यादी आली का नाही.
बघा हो, ऐका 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 तुम्ही महाभारत तालुका
हो, ऐका हो, तुम्ही ऐकून घ्या. साहेबांचं ऐका.
हे खुर्चीवर बसून सगळं करतात, प्रचार यंत्रणा राबवतात.
त्या दिवशी आम्ही कमिशनरांकडे मिटिंग घेतली, याच वर्षावरती बोललो, साहेब हे ऑफिसर फक्त एसी मध्ये बसतात, त्यांना पगार कुठला देतो? तुला बीट दिलाय ना, तो बीट तू फिर ना, त्याचा पगार आहे ना तुम्हाला. तुम्ही ऑफिसमध्ये बसताना आम्ही त्यांना फोटो पाठवतो, बाबा इथे खड्डा पडला, इथे हे झालंय, ते झालं, तरी ते लक्ष देत ना, मग शिव्या घातल्यानंतरच ते जातात. तसं आहे साहेब, ऑफिसर लोकांचा आमचा पण अनुभव आहे, आम्ही काही गावाला नसतो तर मुंबईला हेच काम करतो. त्यामुळे ऑफिसरांना ना वाटते काय माहिती आहे काय, सगळी जनता माझ्याकडे येऊ दे घेऊन सगळा रेडीमेड तुम्हाला पाहिजे सगळा, स्वतः तुम्ही उन्हात जाणार नाही तिथे. काम तुमचं आहे ना, मला सांगा काम कोणाचं आहे? सर्वे करायचं काम कोणाचं आहे? तुमचं आहे की शेतकऱ्याचं आहे?
पंचनाम्याच्या बाबतीत माझा तरी असा अनुभव आहे, पंचनाम्याच्या बाबतीत
आणि शेतकरी आतापासून म्हणजे जे आता सुरू झाली आपली रब्बी संपल्यानंतर ते कधीही नोंदवू शकतात. त्यामुळं पंचवीस तारखेची यांचं काय त्यांचा एल I C कडून जर काही हे नाही आहे, आपल्याला फक्त ह्यांच्याकडून ती मुदत वाढवून घ्यावी लागेल. आणि
बोलायचं असेल तर मी बोलतो. आणि तो पूर्ण तुमचा प्रस्ताव आहे ना, जसा काजू काजू आंबा कोकम हे तर सीझनल प्रोजेक्ट आपल्याला. आता सुपारी आहे, त्याच्यानंतर नारळ आहे,
नारळ आहे.
नारळ आहे.
आणि जेवढे आपण कोकणी केळीची झाडं यांचा एक समाविष्ट करून त्याचा प्रपोजल तयार
केळीची झाडं आहे. कोकम आहे.
त्याचा insurance claim
करा. त्यासाठी आपण तुम्ही या पावसाळी अधिवेशनामध्ये एक प्रश्नावली तयार करेल ना त्याच्यावरती, बाबा कोकणाच्या याच्यासाठी त्याच्यावर चर्चा करू ना आपण.
ग्राउंड रियालिटी आता तुमचे हे सगळे शेतकरीच आहेत, ते त्यांना माहिती आहे, यांना सगळ्यांना माहितीच आहे, हे स्वतः बांबूचे शेतकरी आहेत.
नाही पण साहेब, ह्या क्लेम मध्ये सेटलमेंट झाली पाहिजे तर शेतकरी
म्हणूनच मी म्हटलं रिजेक्ट कुठला होणार नाही. आपण त्याच्यामध्ये जरी त्यांनी म्हटलं किंवा आता जो त्यांनी पीक पाणी नाही केली तरी सुद्धा आपण ती जी फील्ड व्हिजिट आहे त्या आधारे त्यांना देण्यात यावं अशी मागणी करायची.
नाही देणार एवढं आम्हाला पाहिजे.
मी तुम्हाला सांगतो,
आता आपल्याकडे वेळ आहे, त्याच्यामध्ये आपण ते सगळे जेवढ्या शेतकऱ्यांचे आहेत ते करून पण घेऊ. दुसरी गोष्ट ती यादीप्रमाणे कुणाचं राहिले ते आपण नोंदवून पण घेऊ. प्लस त्याच्यामध्ये जो आहे तो क्लेम काय त्यांनी फील्ड व्हिजिटच्या आधारेच आपल्याला सेटल करायचा आहे.
बाकीच्यांचा झालाय ना, असं त्यांचं म्हणणं आहे. दोन मिनिटं हो. ऐका, हे चार गावांचा सर्वे राहिलेला आहे, फक्त आंब्याचा.
रिपोर्ट नाही, फील्ड रिपोर्ट
झालाय त्या गावात.
ई पीकचा विषय नाही राहिला.
फील्ड रिपोर्ट राहिलाय.
ई पीक ई पीक करायचं असेल ना काही शेतकऱ्यांचं,
ते ई पीकचं सांगत आहे की काजू झाडं आहेत की नाही?
काय सर्वे करून आला दाखवा बा, आम्हाला तपशील द्या तुमचा पहिले. तुम्हाला मीटिंग कधी माहिती पडली? तुम्हाला मला सांगा पहिले, मीटिंग माहिती कधी पडली तुम्हाला? मीटिंग कधी माहिती पडली तुम्हाला?
सर माहिती आहे मॅडम, सांगतो.
मग दाखवा आम्हाला, तपशील द्या तुमचा.
हे आपल्या ठिकाणी आहे साहेब, जवळजवळ तेराशे हेक्टरवर काजू.
लेखी लेखी आम्हाला दाखवा, तोंडी नको आम्हाला.
लेखी द्या, लेखी.
बाकी लेखी मागता ना.
कागदावर आहे ते दाखवा.
सर, ते प्रिंटा काढावं लागतील.
आता प्रिंटा काढणार तुम्ही साहेब. तुम्हाला
प्रिंटा
प्रिंटा काढतोय.
तो तरी काय आणायचा ना आता?
थोडं आमदारांना का घेऊन आलो?
मी यादी यादी देतो मी.
त्याच्यात काहीतरी आम्हाला घडवायचंय ना.
मला आयुक्तांचा नंबर पण द्या, लगेच आपण इकडे फोन करून त्यांना सांगू.
आणि आणि ते करायला पाहिजे.
अहो साहेब,
तलाठी गर्दी आहे.
साहेब, आता
त्रेसष्ट गाव आहे,
माहिती घेऊन बोला. तुम्हाला मी पहिले सांगतो, ई पीक पाणी करणं हे प्रत्येक इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याचं ते पहिल्यांदा काम आहे, पहिल्यांदा काम आहे. शासनानं काय सांगितलं की स्वतः शेतकऱ्यांनाच ती नोंद करायची आहे. लक्षात आलं? तुम्ही कुठल्याही गोष्ट कुठंच नेऊ नका.
तलाट्याचा त्यात रोल काही नाही.
तलाट्यांनी
महसूल गोळा करणं, शेतकऱ्याकडनं महसूल गोळा करणं तुमचा रोल आहे का?
काय माहिती आहे?
मग आतापर्यंत तलाठीच झालं त्याला दोन साहेब. आम्ही काय आकाशातून पडलेले शेतकरी नाही आहोत.
तुम्हाला माहिती नाही तर त्यामध्ये काय
नाही नाही साहेब, त्याच्यात एक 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 ऐका, तुम्ही एक साहेब सहकार्य करू शकता.
हो.
तलाट्यांना तलाट्यांना निर्देश द्या की बाबा उद्यापर्यंत विमासाठी लावण्याची त्यांना.
आधी कार्यालय देऊ नका, करा लोकांचं काम.
उचित कारवाईसाठी जाऊ.
या सर.
मी असं लगेच हे पाठवतो.